हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर हा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा. झालं असं की माझी तब्येत बरी नव्हती आणि कामामुळे पण वेळ नाही मिळाला व्हिडिओ एडिट करण्यासाठी. तर मागचाच व्हिडिओ शूट केलेला होता, तो तो एडिट मारला आत्ता. तर तुम्ही इथे पाहू शकतायत, मी गेलेली होती आयब्रो करायला. आयब्रो वगैरे केल्या आणि त्यानंतर वैष्णवीला थोडेसे फटाके घ्यायचे होते, तर ते पण घेतले आणि घरात पण थोडंसं सामान आणायचं होतं, ते पण आणलं. तर हे बघा, इथे वैष्णवी दाखवत आहे की काय काय घेतलेलं आहे ते तिने. तर तिने मस्त असे छान भुईचक्कर, झाड, फटाके, चिमणी बॉम्ब असं काही घेतलेलं होतं. त्यानंतर मग तर इकडे घेतलेलं होतं मी फराळाचं बनवण्यासाठी. मी काही विकत आणत नाही, तर म्हटलं अगोदर शंकरपाळे बनवून घेऊया. तर हे सगळं मी थोडं थोडंच बनवते, कारण की आम्हाला काही जास्त गोड आवडत नाही त्यामुळे. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी तूप, दूध आणि साखर मिक्स करून घेतलेले आहे, वितळून घेतलेलं आहे. कोणी शंकरपाळ्यामध्ये रवा पण टाकतात, पण मी मैद्याचेच बनवते. तर थोडंसं मदतीला मम्मीला पण बोलवलेलं होतं. तर मम्मीने मस्त असं शंकरपाळ्याचं पीठ वगैरे मळून घेतलं आणि मला शंकरपाळ्याची पोळी लाटून दिली. त्यानंतर मग मी कट वगैरे केले शंकरपाळे आणि एक साईडला करंजीचं पण खोबरं किसून घेतलेलं आहे मम्मीने. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान असे तळलेले आहे शंकरपाळे आणि मस्त असे छोटे छोटे नंतर बारीक करून ठेवलेले आहेत मी. आणि खूप गरम पण होत होतं, तर किचन ओट्या छोटा आहे त्याच्यामुळं किचन ओट्यावर होत नव्हतं, त्यामुळे खाली घेतलेला आहे गॅस. आणि इकडे मम्मीला चाकूने जमत नव्हतं हे चिवड्यासाठी खोबरं कापायचं, तर मम्मीने किसणीने कापलेलं आहे ते खोबरं. आणि झालं असं की हे शेवटच्या वेळेस शंकरपाळे मी डायरेक्ट थोडे म्हणून टाकून दिले, तर त्याचा सगळा चुरा झालेला आहे. आणि इकडे चिवड्याची पण तयारी करून घेतलेली आहे, मुरमुरे वगैरे काढून घेतले, चाळून वगैरे घेतले मस्त. करंजीची पण तयारी झालेली होती. आणि कढईमध्ये मग तेल वगैरे टाकलं चिवडा करण्यासाठी. तर मस्त तेल गरम झालं आणि त्यानंतर कांदा वगैरे सगळं तळून घेतलं त्याच्यामध्ये. आणि मम्मीला TV बघायची होती, त्यामुळे मम्मी गेली करंजीचं घेऊन पुढच्या घरामध्ये. तर वैष्णवी पण पुढे रांगोळी काढत होती मस्त. पण झालं असं की रांगोळी काढता काढताच पाऊस आला. समोरचा मुलगा पण रांगोळी काढत होता, तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये. आणि पप्पा त्यांची मजा घेत होते की कसे काढता आहे रांगोळी ते असं. त्यानंतर आमचा चहाचा टाईम झाला, मग चहा वगैरे घेतला.
तर शंकरपाळे झालेले होते, चिवडा पण झालेला होता, करंजा राहिलेला होता तळायचा. तर म्हटलं आता करंजा तळून घेऊया आणि त्यानंतर सगळा पसारा आवरून किचन ओटा क्लीन करून घ्यायचा होता. हे बघा, सगळा भांड्याचा राडा, कचरा वगैरे सगळं पडलेलं होतं तसंच. तर संध्याकाळची वेळ झाली आणि पाऊस शेवटी आलाच. तर वैष्णवीची रांगोळी पण अधुरीच राहून गेली. तसंच लेकरू घरामध्ये निघून आलं आणि त्यानंतर मग दिवाळीची लक्ष्मीपूजनची तयारी केली. तर हे बघा, छोटंसं असं डेकोरेशन करून घेतलं फुलांचं आणि इकडे पण सगळी तयारी करून घेतलेली आहे. आणि आम्ही काही लक्ष्मी वगैरे आणत नाही, ज्यांच्यामुळे आमचे आज सोन्याचे दिवस आलेले आहेत त्यांचीच आम्ही पूजा वगैरे करतो. तर तुम्ही इथे पाहू शकताय, मी मस्त असे सगळीकडे फुलं वगैरे ठेवून घेतले बाबासाहेबांना, गौतम बुद्धांना आणि शिराईवर, पैशांवर. आणि त्यानंतर मग पूजा वगैरे करून घेतली हळदी कुंकू टाकून ते. तर त्याच्यानंतर मग गॅसची पण पूजा करून घेतली, कारण की जेणेकरून ती पण एक लक्ष्मीच आहे. आज आपल्याला त्याच्यावर आपण जेवण वगैरे करतो. तर त्यानंतर मग गाडीची पूजा करून घेतली. तर आम्ही सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलं. तर असा काही लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ होता. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर तुम्ही पुढे पाहू शकताय, मस्त असे छान फटाके वगैरे पण बाहेर उडत आहेत. तर हे बघा, गाडीची पण पूजा करून घेतलेली आहे.
तर असे छान मस्त फटाके उडत आहे आणि अशी मस्त दिवाळी झालेली आहे आमची. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.